राम राम मंडळी कशा तुम्ही ब्लॉग नाही ब्लॉगमधून स्वागत करतात तर आज आपण ब्लॉग बनवणार मस्तपैकी बटाट्याचे पापड कसे बनवले जातात म्हणजे बटाटा शिजवायचा आहे ते सगळे प्रोसेस आपण सांगणार आहेत आपल्या शेजाऱ्या अनिकेत भाव काकी सगळे आहेत त्यांना आपण दाखवू आणि त्यांची आपण माहिती घेऊ त्यांच्याकडून की कसं बनवलं जातं कसं नाही तर कशामध्ये कमी येतं आणखे भावानं नवीन बिझनेस चालू केलं बटाट्याचे पापड तर त्याला आपण बघू घ्या कसं बनवतो कसं नाही ते हे असं आता शिजवून घेतलं तर हे आणखी भाव आपला नुसतं आणि कधी भाव काय करतोय नवीन बिजनेस आणखी न चालू केला बटाटे सॅलटे काढायचं काम चालू आहे गरम गरम आहेत फुकतंय बघा फुकतंय पोहताय नवीन सगळं करत आहे काकीन दोरीकडे चेंदायचं काम चालू केलेलं आहे खाली जातं कसं काकी हे बघा असं पुरण पोळीला कसं आपण ते पुराण करतो तसं हे बघा असं करायचं म्हणजे ही खाली असं याच्यात बारीक बारीक होणार म्हणजे याच्यात मस्तपैकी असं एकदम टकाटक मग आणि वगैरे कस वाटतय करताना लेबर वाटतय ना लेबर वाटत चका असं गरम गरम आहे हे बघा असं एकदम असं बारीक झार अस एकदम मस्त असं बटाटा खून झालाय मोठी मुट मोठी बटाटे येते काकी ना आपली मस्तपैकी गलास घेतलाय आणि चिंत्या कटाकट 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 दही कटा भारी कटा कटा। चाललय बाबा एकदम बरफची बघूया लास्ट पर्यंत आपण कसं लागतंय कसं नाही बघा मित्रांनो या फोरानं काम सोडलंय पण धंदा करायचा म्हणून एक प्रयत्न केला चालू की धंदा करतोय बघा मित्रांनो हा, हा, आज ऑर्डर कोणाला पाहिजे असली तर आपल्या डिस्प्लेवरती नंबर आहे त्याच्यावरती मी नंबर टाकेल आणि ऑर्डर या भावायला सावंत बटाट्याचे पापड वगैरे सगळं बनवून बघा काय काकी

मिक्स करायचं गमचाला मिरची पावडर नमक आणि शाबुदाना बारीक केलेला मिक्सर चिकनाई चिकनाईसाठी भारी दिसतंय ना थोडं थोडं घ्यायचं खाली पडत नवीन बिझनेस स्टार्ट केला भावने कसे ना नाही खाणवले वाट लागेल मी डबल डबल टाकलेला आहे कारण अनिकेतला आवडलं जरा ना जास्त पाहिजे मला तिखट जरा जर साठी आता डबल डबल टाकलेला मस्त करायचं मित्रांनो बघू शकता की हे आता असं बनवायचं असं पापड बनवायला मस्तीपैकी लाईट गेली घरात असे पापड बनवायचं गपचूप गपछुप वरण कागद टाकायचं असा आणि त्याला बघा बघा असं खाल्ल्याचं मस्तीपैकी चालत पापड यांचं यांचं पापड धर आपली एकदम भारी असं गोळ करायचं असं बसायचं जेवण